मुंबईस्थित कोकणवासीय ज्येष्ठ कवी गिरीधर पुजारे यांना कोकण मराठी साहित्य परिषद मालवणच्या वतीने नुकतेच गानकवी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर मुंबईस्थित पळसंब ग्रामस्थांनी श्री गिरीधर पुजारे यांच्या डोंबिवलीतील निवासस्थानी जाऊन त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार केला. यावेळी गिरीधर पुजारे यांनी सत्काराबद्दल विशेष आनंद व्यक्त केला आणि त्यांच्या कोकणातील पळसंब गावच्या सर्वांगीण उज्ज्वल भवितव्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्ररित्या काम करण्याचा मानस व्यक्त केला. यावेळी गानकवी पुरस्कार प्राप्त गिरीधर पुजारे यांच्यासह श्री राजेश भंकाळ, प्रदीप परब, परशुराम उर्फ बबन परब, पद्माकर परब, हरीश सावंत, बाबा सावंत आणि तन्मय टूरचे मॅनेजर श्री शिवराज गब्बुरे हे उपस्थित होते. गानकवी पुरस्कार प्राप्तीबद्दल गिरीधर पुजारे यांनी कोमसाप मालवण अध्यक्ष सुरेश ठाकूर तसेच सर्व सदस्यांचे विशेष आभार मानले.